तुम्ही पैलवान पण मी कोल्हापूरचा, जो आडवा येईल त्याला तुडवल्याशिवाय सोडणार नाही, राजू शेट्टींचा मंत्री मुरलीधर मोहोळांवर हल्लाबोल. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या भागीदारीत असणाऱ्या गोखले कंस्ट्रक्शन कंपनीने पुण्यातील मोक्याची तीन हजार कोटींची जागा दोनशे तीस कोटीला हडप केल्याचा गंभीर आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे. मुरलीधर मोहोळ पुण्यातील मोक्याच्या जैन बोर्डिंगच्या जागेच्या विक्रीवरून वादाच्या केंद्रस्थानी आलेले असून त्यांच्या संगनमताने जागेचा ढपला पाडल्याचा आरोप होतो आहे. राजू शेट्टी यांनी म्हटले की तुम्ही पहलवान आहात, मी कोल्हापूरचा आहे, जो आडवा येईल त्याला तुडवल्याशिवाय सोडणार नाही, असा इशारा शेट्टी यांनी दिलेला आहे. बिल्डर आणि मोहोळांनी मिळून जागा विकल्याचा आरोप शेट्टी यांनी केलेला आहे. राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांच्या लक्ष घालू भूमिकेवरूनही तोफ डागली आणि ते म्हणाले की असल्या आश्वासनाची आम्हाला गरज नाही. हा व्यवहार रद्द झाल्याची ऑर्डर आल्यानंतर विश्वास ठेवू तोपर्यंत लढा सुरूच असल्याचं ते म्हणालेले आहेत.
हे जे एच एन डी बोर्डिंगची जी प्रॉपर्टी आहे ती एकोणीसशे अठ्ठावन्नपासून हा या एच एन डी ट्रस्टच्या नावानं होती, परंतु मधल्या काळामध्ये एच एन डी ट्रस्टच्या ट्रस्टीने ती जागा गोखले डेव्हलपर्सला विकण्याचा निर्णय घेतला. हा ट्रस्ट असल्यामुळं धर्मादाय आयुक्तांची परवानगी घेणं आवश्यक होतं आणि धर्मादाय आयुक्तांच्याकडे परवानगी दिल्यानंतर इतक्या संशयास्पद पद्धतीनं त्याला अर्ज केला गेला, परवानगी घेतली गेली आणि परवानगीसुद्धा धर्मादाय आयुक्तामध्ये आमचा अनुभव असा आहे की महिनोन महिने हेलपाटे घालावे लागतात, साधा चेंज रिपोर्ट द्यायला सुद्धा हेलपाटे घालावे लागतात, परंतु या ठिकाणी अति तातडीनं त्याला परवानगीसुद्धा दिली गेली. मी स्वतः धर्मादाय आयुक्तांशी संपर्क साधून नजर चुकीनं तुमचा परवानगी गेली आहे आणि या संदर्भात फॅक्ट काय आहेत हे सांगण्यासाठी आम्हाला वेळ द्या अशी मागणी केली. अकरा तारीख दिली, पण त्याच्या आधीच हा सगळा व्यवहार झालेला होता. म्हणजे इतक्या संशयास्पद पद्धतीनं झालेला आहे. या गोखले डेव्हलपरला जे कर्ज दिलेलं आहे ते बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी जी कर्नाटकातील आहे, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, पण त्याचं हेडक्वार्टर चिकोडीमध्ये आहे. ते कर्नाटकच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार जोल्ले मॅडम त्यांच्या संबंधित त्यांचे पतीच माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले त्याचे चेअरमन आहेत. त्याचबरोबर गोखले डेव्हलपर्समध्ये पुण्याचे खासदार आणि आता केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे भागीदारी आहे, हे त्यांनीच निवडणूक विवरणपत्रामध्ये दाखवलेलं आहे. हे सगळे निव्वळ योगायोग असू शकत नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं एवढं या डेव्हलप गोखले डेव्हलपर्सच मध्यंतरी एक प्रेस घेतलेली होती आणि ही हा भूखंड विकसित केल्यानंतर तीन हजार कोटी रुपये त्यांना त्याच्यामध्ये नफा होईल अशी त्यांनी मांडणी केलेली होती. ते स्वतःच म्हणतात. म्हणजे दोनशे तीस कोटी रुपयाला खरेदी करायचं आणि त्याच्यातून तीन हजार कोटी रुपये मिळवायचं असं हे आहे. याला राजकीय वरदहस्त असल्याशिवाय, प्रशासनावर अंकुश असल्याशिवाय या गोष्टी शक्य नाहीत. आणि त्यामुळं ते सरळ सरळ मुरली अण्णा मोहोळ असतील किंवा मुख्यमंत्री सुद्धा, कारण धर्मादाय आयुक्त हे त्यांचे नातेवाईक आहेत, यांना आपली जबाबदारी झटकता येणार नाही.
मुरलीधर मोहोळांनी आपल्या पदाचा गैरवापर करून हे सगळं षडयंत्र केलंय का? प्रशासनाला हाताशी धरून मुरलीधर मोहोळांनी हे केलंय का? आपला स्पष्ट आरोप आहे.
शंभर टक्के बरोबर आहे आणि माझा तसा आरोपच आहे.
ठीक आहे, ठीक आहे. अधिकारी आले, अधिकारी
हो.
तुम्ही तुम्ही मुरलीधर मोहोळ इशारा मुरलीधर मोहोळ
कोल्हापूरचे लोक पैलवान असतात हे त्यांना माहिती आहे म्हणून म्हटलं, आणि ते कोल्हापूरलाच कुस्ती शिकून गेलेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.